मी उद्योजक होणारच या संस्थेने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त उद्योजकांचा मेळावा आयोजित केला होता. हा मेळावा पाच मार्च रोजी षण्मुखानंद सभागृहात पार पडला. यावेळी उपस्थित उद्योजकांना अनेक यशस्वी व अनुभवी उद्योजकांनी मार्गदर्शन केले. तसेच महाराष्ट्राचे उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांनीही उद्योजकांना मार्गदर्शन केले. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
टिंबक्टू नावाचं एक बेट आहे. त्या बेटावर एखाद्या फुलपाखरानं पंख जरी फडफडवला तर पॅसिफिक महासागरामध्ये वादळ उठू शकतं. गवताच्या एखाद्या काडीच्या पडण्याने सुद्धा जंगलामध्ये वणवा पेटू शकतो. एका सकारात्मक पावलाने एका क्रांतीची सुरुवात होऊ शकते. मला असं वाटतं, मला उद्योजक होणारच हा कार्यक्रम म्हणजे निलेश मोरे या फुलपाखरानं फडफडवलेला पंख आहे, ज्याने महाराष्ट्रीय उद्योजकतेच्या समुद्रामध्ये एक प्रचंड मोठं सकारात्मक वादळ उठलंय आणि ते वादळ घेऊनच पुढे जाण्याचा मला वाटतं हे पुढचं पर्व आहे जे आज इथे सुरू झालेलं आहे. आपल्या सर्वांनाच मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अमृताते ही पैजा जिंकी.
व्यवसायात आणि व्यापार उद्यमात सर्वतोपरी सहाय्य करेन. मी शक्यतो मराठी उत्पादकांचा माल विकत घेईन
आदरणीय भिडे साहेबांनंतर ही अशोक चक्र असंच तळपत राहणार आहे आणि फक्त महाराष्ट्र नव्हे तर आता यापुढे सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर नवे नवे देशाच्या बाहेर सेंटर डेव्हलप ग्लोबल ट्रस्ट या चळवळीला घेऊन जात आहे.
व इतरांनाही तसे करण्यास उद्युक्त करीन. मी नेहमीच आत्मविश्वासाने वागेन. माझ्या मराठी बांधवांच्या व्यापार उद्यमशीलतेकरता
मी आदरणीय उद्योगमंत्री साहेबांना विनंती करेन की आपण आता.
सतत.
मराठी उद्योजक बंधू आणि भगिनींनो, मला आठवतं मागच्या वर्षी या कार्यक्रमाला मी आलो होतो आणि शपथ घेतल्यानंतर मी त्यावेळी देखील माझी भावना व्यक्त केली होती. मला असं वाटतं की मराठी माणसांमध्ये काही कमी आहे, मराठी माणसं उद्योजक नाहीत असं मानणाऱ्यांपैकी मी अजिबात नाही. आज आपण पुण्याला जातो, आपल्याला आठवत असेल की एकोणीसशे शहात्तर सालामध्ये एक टेक्नॉलॉजी कन्स्ट्रक्शनमधली विकसित झाली.
ती टेक्नॉलॉजी विकसित करणारा दुसरा कोण नव्हता, बीजी शिर्केच होते, मराठी माणूसच होता. आज ते जवळजवळ पन्नास हजार कोटीचा टर्नओव्हर करतात. किर्लोस्करांचं नाव आपण घेतो, किर्लोस्कर देखील हजारो कोटींचा त्या ठिकाणी टर्नओव्हर करतात. पण हे ठीक आहे, हे सगळे जुन्या लोकांचं मी उदाहरण देतोय. आठ दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक कार्यक्रम झाला, डिफेन्स एक्सपो झाला. देशामध्ये सगळ्यात मोठा आणि महाराष्ट्रातला पहिला डिफेन्स एक्सपो हा पुण्यामध्ये झाला. आमच्याबरोबर नियोजन समितीमध्ये गणेश निभे नावाचा एक माणूस होता, बेचाळीस वर्षाचा. मला तर पहिलं खरं वाटलं होतं तो वेंडरच आहे, मंडपाचं काम घ्यायला आला असेल किंवा असं वाटलं होतं. परंतु त्यांचा बायोडाटा बघितल्यानंतर एक मराठी माणूस, उसाचा रस विकणारा मराठी माणूस, ज्याची दखल आता राजनाथ सिंह साहेब घेतात, तो देखील मराठी माणूस गणेश निभे, त्यानं परवा आमचा डिफेन्स एक्सपो केला. टर्नओव्हर त्याचा दरवर्षीचा चार हजार कोटी रुपये. आणि म्हणून मी हे मानत नाही की मराठी माणूस पुढे जात नाही, मराठी माणूस कष्ट करत नाही. मराठी माणूस सगळ्यात कष्ट करणारा, मराठी माणूस जिद्दी आहे. तुम्हाला व्यासपीठावर देखील लक्षात आलं असेल, मला पंधरा मिनिटासाठी आणलं होतं, पाऊण तास झाला तरी अजून सोडलेलं नाही. त्याच्यामुळे मराठी माणूस किती जिद्दी आणि हट्टी असतो हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. झालं नाही मला माहीत नाही, पण मी जो तुम्हाला शब्द दिला होता तो पूर्ण करून त्या व्यासपीठावर आलो. मी काय शब्द दिला होता तुम्हाला, की तुम्हाला असं मी आवाहन केलं होतं की माझ्या विभागामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही योजना आहे, त्याची कार्यशाळा लावा. मुलांना स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल, मुलींना स्वतःच्या पायावर उभं करावं करायचं असेल, हे जे पालकांचं स्वप्न असतं ते त्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं पूर्ण होऊ शकतं असं मी त्यावेळी सांगितलं होतं. कारण त्याच्यामुळे सर्व्हिस सेक्टरमध्ये आम्ही वीस लाखाचं पस्तीस टक्के सबसिडीचं कर्ज देतो आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पन्नास टक्के सब पन्नास लाखाचं पस्तीस टक्के सबसिडीचं कर्ज देतो. आता तो कार्यक्रम आपण का केला नाही या खोलामध्ये मी जात नाही, पण मी तुम्हाला शब्द दिला होता, आठवून बघा. मागच्या तीन वर्षाची आकडेवारी मी आपल्याला सांगितली होती आणि मागच्या तीन वर्षामध्ये जोपर्यंत आम्ही सरकारमध्ये येत नव्हतो त्याच्या अगोदरची तीन वर्ष, त्यावेळी देखील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना होती. त्यावेळी तीन वर्षाचे आकडे पाच हजार फक्त सहाशे उद्योजक बनले होते. आणि मागच्या वर्षी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी किमान पंधरा हजार उद्योजक नवीन उद्योग विभागामार्फत तयार करणार आहे. कदाचित पंधरा हजार हा आकडा मोठा असेल, पण पाच हजार तीन वर्षातले आणि मागच्या एका वर्षामध्ये तेरा हजार पाचशे छप्पन नवीन उद्योजक करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
आणि या वर्षी आतापर्यंतचा आकडा हा सतरा हजारचा आहे, म्हणजे आम्ही वीस हजार क्रॉस करू अशा पद्धतीची यंत्रणा आम्ही तयार केलेली आहे. पण आता याच्यामध्ये मराठी माणूस किती आहे मी अनालिसिस केलेलं नाही, ती काय एक्सेल शीट माझ्याकडे नाही. पण मला आपल्याला पुन्हा एकदा विनंती करायची आहे की आचारसंहिता कधीही लागू शकते, पण आचारसंहितेच्या नंतर पुन्हा एकदा या षण्मुखानंदमध्ये या सगळ्या मराठी उद्योजकांना बोलवा आणि ज्यांना पन्नास लाखापासून सुरुवात करायची आहे, पन्नास लाखापासूनची सुरुवात करून पन्नास हजार कोटीपर्यंत जायचं आहे. उसाचा रस विकणारा माणूस जर चार कोट चार हजार कोटीचा टर्नओव्हर करू शकतो तर सुरुवातीला पन्नास लाखाचा स्टार्टअप सुरू करणारा पन्नास हजार कोटीचा का करू शकत नाही? ह्याच्यावर जर मराठी माणसानं चिंतन केलं तर मराठी माणसाला नोकरीकडे वळायची आवश्यकता नाही. आम्ही ज्या पक्षामध्ये ज्यांच्या विचारानं काम करतो त्या वंदनीय बाळासाहेबांचं भाषण एक मी ऐकलं होतं, आजही ते युट्यूबला आहे. त्यांनी उद्योग क्षेत्रावर बोलताना असं सांगितलं होतं की नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारा निर्माण झाला पाहिजे. नोकरी देणारा निर्माण झाला पाहिजे म्हणजे उद्योजक निर्माण झाला पाहिजे. मग उद्योजक जर निर्माण करायचा असेल तर शेवटी स्वतःची देखील मानसिकता असे असावी लागते. उद्योजक ही मानसिकता दुसरा कोण बनवू शकत नाही. उद्याच वाटतं ठाण्यामध्ये एक नमो महान महारोजगार मेळावा आहे, सगळ्या इंडस्ट्री त्या ठिकाणी येणार आहेत, पाचशे सहाशे इंडस्ट्री त्या ठिकाणी येणार आहेत. तुमच्या देखील कोण संपर्कामध्ये असतील त्यांना उद्या ठाण्यामध्ये पाठवा. पण मी उद्योगमंत्री झाल्यानंतर ही संकल्पना बदलली, जो पाच लाखाचं कर्ज घेईल त्याला देखील आम्ही रेड कार्पेट देणार आहोत, कारण तो महाराष्ट्रातला असणार आहे, मराठी माणूस असणार आहे. मी एक दोन महिन्यापूर्वी जेम्स अँड ज्वेलरीच्या सिपच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. तुम्हाला माहिती असेल काही पत्रकार परिषद होता, जेम्स अँड ज्वेलरी गेलं, हे गेलं, ते गेलं, काही कुठे गेलं नाही, गेलेले परत आले, गेले होते सुरतला पण परत आले. तुम्हाला आश्चर्य वाटेल की नवी मुंबईमध्ये एकवीस एकरच्या जागेमध्ये पन्नास हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्या ज्वेलरीमध्ये होते. आणि त्याचा पगार जर बघितला पगार जर बघितला पण कष्ट आहे, पगार जर बघितला तर साठ हजारापासून चार लाख साडेचार लाख हजारापर्यंत आहे. ज्यावेळी तिथं मी गेलो, आपण जे आपण म्हणतो मराठी माणूस तयार झाला पाहिजे, ती खरी नोकरी नाही आहे. मला असं वाटतं कदाचित काही लोक त्याच्याकडे नोकरी म्हणून बघत असतील, तो खऱ्या अर्थानं उद्योग आहे. त्या कॅम्पसमध्ये दररोज बारा हजार लोक असतात. काही लोकांचं नवीन रजिस्ट्रेशन देखील होतं, पण एक दिवसासाठी गेलेला माणूस देखील त्या दिवशी पंधरा ते वीस हजार रुपये कमवून बाहेर येतो. आपल्यातले किती लोक जातात?
जातं का? का जात नाही हा प्रत्येकानं विचार केला पाहिजे. मला ज्यावेळी त्यांनी सांगितलं की साठ हजार पासून साडेचार लाखापर्यंत आम्ही नोकरी देऊ शकतो, मी अनेक लोकांना विचारलं आपण हे ट्रेनिंग सेंटर सुरू करूया, ट्रेनिंग सेंटर सुरू करूया, मला कुठेही यश आलं नाही. नंतर मी स्वतः निर्णय घेतला, महाराष्ट्रातलं पहिलं जेम्स अँड ज्वेलरीचं जे ट्रेनिंग सेंटर आहे हे मी माझ्या मतदारसंघामध्ये करण्याचा निर्णय घेतला आणि पहिले एक हजार लोक हे मी पुढच्या सहा महिन्यामध्ये त्यांच्या कॅम्पसमध्ये पाठवतोय आणि ते देखील त्या ठिकाणी रोजगार आणि उद्योग करणार आहे. तिथं काम करतात. मग आपण विचार केला पाहिजे की आपले त्याच्यामध्ये किती आहेत. ते करतात, ते एक कोटी कमवतात म्हणून ते वावगे आहेत, तर अजिबात नाही. ते जे मेहनत करतात त्याच्यापेक्षा मराठी माणूस दहा पट मेहनत करू शकतो याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि ती दहा पट जर मेहनत केली तर मराठी माणसाला आणि मराठी उद्योजकाला काहीही कमी पडणार नाही.
गौरव महाराष्ट्र, गौरव आता मित्रांनो, ही टॅगलाईन बरंच काय सांगून जाते. मी उद्योजक होणारच अशी एक उद्योजकतेची जी थाप पाठीशी घेऊन हा जो सोहळा सोहळा इथे संपन्न झाला त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. गेली सव्वीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत असताना जीवनदीप प्रकाशनच्या माध्यमातून लाखो लोकांच्या संपर्कामध्ये आलो आणि येस नॅपकिन बुके म्हणजे रुमालापासून बनवणारे बुकेची मी निर्मिती केली. आज जवळपास चाळीस महिलांना रोजगार देऊ शकतो. लाखो बुके दररोज सात ते आठ हजार बुके मार्केटमध्ये जातात. याचं फलित काय मी सांगतो की हे असे जे प्लॅटफॉर्म आम्हाला व्यावसायिकांना, नवीन व्यावसायिकांना मिळतात त्याच्यामुळे हा व्यवसाय अधिक वृद्धिंगत होतो असं मला वाटतं. खरोखर येस नॅपकिन बुकेचा ब्रँड तुम्ही बघितलं, मी गेले वर्षभर याच्यावरती काम करतो आणि रुमालापासून जे रियुजेबल नॅपकिन बुके ज्या पद्धतीने बनवले जातात, खरोखर लोकांची जी शाबासकी ह्याला मिळाली ती गौरवास्पद आहे आणि ह्या गौरवाला गौरवकांनी करण्याचं काम हे व्यासपीठाने केलं असं मला वाटतं. मी गोरखनाथ पोळ, माझी मुलगी मानसी पोळ जी आजही सोळा वर्षाची मुलगी जर असे काही क्रिएटिव्ह करू करू शकते आणि त्याला जर समाजा माध्यमातून जर शाबासकी मिळू शकते तर निश्चितच येणारा काळ हा मराठी उद्योजकांसाठी, तरुण उद्योजकांसाठी निश्चितपणे चांगला आहे असं मला वाटतं. कारण आपण बघतो गेले अनेक वर्षापासून अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून हे जे व्यासपीठ क्रिएट केलं जातं ते व्यासपीठाच्या माध्यमातून जो उद्योजक साकारला जातो आणि त्याचं जे फलित आहे की अधिकाधिक जे बेरोजगार.
काय असं विशेष आकर्षण वाटलं या बुकेबद्दल?
खूप धन्यवाद सर.
हा बुके एकतर इको फ्रेंडली आहे, अतिशय सुंदर असा आहे आणि या बुकेमध्ये फेकण्यासारखं असं काहीच नाही. पुट्ट्याचा वेळेला बॅकग्राऊंड आहे, आतमध्ये पूर्ण कपड्याचा बुके आहे. अतिशय सुंदर संकल्पना आहे. आणि माझ्यासोबत आमचे गुरुजी धनंजय पवार सुद्धा आहे ना, हा बुके कसा वाटतो हे पण सांगते.
अ, नमस्कार, माझं नाव आहे धनंजय पवार.
नमस्कार, नाव सांगा.
पोळसाहेब, पहिल्यांदा तुम्हाला भेटल्या भेटून आनंद तर झालाच आहे, कारण एक तो तुम्ही स्वतः तरुण उद्योजक दिसत आहात आणि तुमच्या चेहऱ्यावर जो आज आनंद दिसत आहे तो मला वाटतं खूप दिवसांनी मिळाला आहे, कारण तुम्ही जे काम करत आहात त्याचा आज निश्चितच तुम्हाला प्लॅटफॉर्म या मी उद्योजक होणार याच्यातून मिळालेला आहे.
आमच्या संघटनेच्या मार्फत, दिनेश गोसावी मार्फत तुम्हाला शुभेच्छा. आणि आम्ही जे काम करतो ते एक मिनिटात सांगतो, कारण आमची संघटनेच्या माध्यमातून आम्ही मुंबईमधील जे हॉस्पिटल आहेत, Kokilaben, Holy Spirit, Holy Family, Breach Candy, Saifee, Nanavati, Jaslok, Hiranandani अशी सेवन्टी नाईन हॉस्पिटल्स आहेत की जे जी धर्मादाय रुग्णालयाच्या अंतर्गत येतात. तर तिथं निर्धन आणि दुर्बल घटकांची योजना चालते. तर जे काही तुम्ही काम करत आहात, तुमचंही सामाजिक कार्यामध्ये योगदान खूप चांगल्या प्रकारचं योगदान आहे. त्या सामाजिक कार्यामध्ये ज्यावेळी तुम्हाला आम आमच्याकडून काही मदत असेल तर निश्चितच ग मदत लागते. एकही रुपया नसेल एखाद्या माणसाकडे आणि एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुमची दोन लाख चार लाख बिल झालं तरी निर्धन आणि दुर्बल घटकामध्ये शासनाची योजना आहे. तर शासनाच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार दिनेश गोसावी आणि आम्ही करत असतो. आपण आम्हाला बाईट घेऊन संधी दिली, धन्यवाद. तुमच्यासाठी, दोघा तरुण सर्वांसाठी तुमची जी संघटना आहे.